काही ठळक घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान केल्याचा आरोप असलेल्या प्रशांत कोरटकरला कोल्हापूर पोलिसांनी तेलंगणातून अटक केली आहे. कोरटकरला आज कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी पोलिसांनी 7 दिवसांची कोठडी देण्याची विनंती केली, मात्र न्यायालयानं कोरटकर याला 28 मार्चपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. IPL T20 cricket स्पर्धेच्या साखळी फेरीत आज गुजरात टायटन्स आणि पंजाब किंग्ज यांच्यात सामना होणार आहे. दोन्ही संघांचा हा सलामीचा सामना असेल. अहमदाबाद इथं संध्याकाळी 7:30 वाजता सामन्याला सुरुवात होईल. राज्याच्या विविध भागात उष्णता वाढत असून संभाव्य उष्माघाताच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक आरोग्य विभागानं नागरिकांना खबरदारीचा इशारा दिला आहे. आरोग्य विभागानं सर्व सरकारी रुग्णालयांमध्ये उष्णतेशी संबंधित समस्यांवर उपचार करण्यासाठी विशेष कक्ष सुरू केले आहेत. नवी दिल्लीत सुरू असलेल्या खेलो इंडिया पॅरागेम्समध्ये MAHARASHTRA पदकतालिकेत 5व्या क्रमांकावर आहे. MAHARASHTRA च्या खात्यात एकूण 36 पदकं असून त्यात 14 सुवर्ण, 13 रौप्य आणि 9 कांस्य पदकांचा समावेश आहे. हरियाणा 95 पदकांसह पदकतालिकेत अव्वल स्थानावर आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 33 अंकांची वाढ झाली आणि तो 78,017 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 10 अंकांची वाढ नोंदवत 23,668 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 7 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र.